पद्धतीनं पाप बी आहे आणि पुण्य बी आहे. आता तुम्ही या ठिकाणी आले तर या ठिकाणचा विधी असा आहे की मंदिरात गेल्यानंतर आम्ही नियम बनवलेत, पूर्ण साडे सोळाशे तीर्थस्थानाच्या ठिकाणी पण इथं नियम बनवले, हायकोर्टामधून ते नियम पास करून घेतलेत आम्ही. आता हायकोर्टाची काल तारीख होती माझी, आधी तिथं वाद होता, त्याच्यामध्येच आम्ही नियमाचं कागद जोडून दिला की आमची ही परंपरा आहे आठशे वर्षापासूनची आणि ही परंपरा अशा पद्धतीनं चालणार आहे. आम्ही डॉक्युमेंट बनवून दिलं, डॉक्युमेंटरी सगळं हे करून टाकलं, त्या ठिकाणी कागद जोडून दिलं. आमचं ह्या या नियमाने इथं मंदिर चालतं, आमची संन्यासी गुरु परंपरा आहे, आमचे गुरु आहे ते शास्त्र परंपरेचे या ठिकाणी नियोजन करतात आणि सर्वांना त्याप्रमाणे करून घेतात आणि असे असे आमचे नियम आहेत, आम्ही त्याच्यामध्ये एक्स्ट्रा जोडून दिलं. आता इथं दोन दरवाजे दिसतील तुम्हाला, एक दरवाजा ज्ञान दरवाजा, ज्याला लीळा आहे माहिती आहे, असे साधू संत लीळाचं चिंतन करत करत त्या ज्ञान दरवाजाने प्रवेश करणार. तिकडे नाम दरवाजा आहे, ज्या उपदेशांना पंचकृष्णाचा उपदेश आहे, नामस्मरण आहे, ते नाम दरवाजाचं नामस्मरण करत करत आतमध्ये प्रवेश करणार आहेत आणि या ठिकाणी सुरुवात करणार आहेत, या मंदिराचं उद्घाटन करणार आहे, स्थानाचं उद्घाटन नसते. आणि ज्याला नामही नाही आणि लीळाही नाही त्यांना मंदिरात प्रवेश नाही. मी सांगून ठेवलंय, भारतीय संस्कृतीमध्ये आता सुप्रीम कोर्टामध्ये आता ड्रेस कोड निर्माण झालेला आहे, तुमच्या नियमाचं पालन करा, हा हा नियमाचं पालन करा.
खूप झालं बा, छान झालं.
आणि त्यांना स्थानिक व्यवस्थेला सांगितलंय की तुमचे काय नियम असतील ते लावून ठेवा. आलं लक्षात? एक मिनिट. हॅलो, देव रोखते ताई, देव रोखते. त्यांनी सुद्धा की तुम्ही तुमचे नियमाची नियमावली लावून ठेवा. मग नाम ज्याला जो भिक्षुक आहे ज्या ठाऊक आहे या दरवाजाने प्रवेश आहे, पंचकृष्णाचं स्मरण आहे, नाम अपेक्षा माहिती नाही, त्यांनी त्या उद्देशानं त्या दरवाजाने प्रवेश. आणि दोघांनाही जर माहिती नसेल तर फक्त मंदिराला दर्शन करायचं, मंदिरात प्रवेश नाही. आणि हे मी कायद्यानुसार नियम कोड बनवून टाकायला सांगितलं, बनवलेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टाने निर्देश पण दिलेले आहेत, ड्रेस कोड, जर मंदिरामध्ये यायचं तर ड्रेस कोडमध्ये यायचं. तुम्हाला आणखीन एक नवीन माहिती सांगतो, तुम्ही उपदेशी लोक आहेत, आपेगाव म्हणून आहे, आपेगावला विज्ञानेश्वराचं मंदिर आहे, ते विज्ञानेश्वर नमस्कारिक लिंग आहे. आणि तिकडे त्र्यंबकेश्वर आहे, त्र्यंबकेश्वर सुद्धा नमस्कारिक आहे, पण आता तिथं मानभावाला जायला बंदी केली. का बंदी केली? त्यांनी सांगितलं सोवळं नेसून जा, अन्यथा प्रवेश नाही. मी आपेगावला गेलो, मला येऊ दिली नाही. आणि दहा वर्षापूर्वी आम्ही सरळ पदयात्रा त्या मंदिरामध्ये घुसायची, देवदर्शन करून स्थानवंदन करून लिंगाचं दर्शन घेऊन यायचो. त्र्यंबकेश्वरला येते. आणि आता काय झाले माहितीये का, तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल पिंडीचं तर तुम्हाला सोवळं नेसावं लागेल आणि मग मंदिरामध्ये प्रवेश. आणखीन जाऊन बघा तुम्ही, आहे का नाही, तुम्ही आणखीन जाऊन बघा. आणि दहा वर्षापूर्वी सगळ्यांना प्रवेश होता, आता तिथं प्रवेश हा ते त्यांचे नियमावली लावली, त्यांना त्यांच्या पद्धतीनं ते नियमावली लावली त्यांनी, सोवळं नेसून जा.
मंदिरचं पावित्र्य, मंदिरचं पावित्र्य दाखवायला.
आमच्यामध्ये नामस्मरणाचं पावित्र्य आहे. तर अशा पद्धतीनं हा इथला कोड आहे. आणि येत काल परवा गाडी आली, पटपट आले, स्थानवंदन केले आणि लगेच निघाले. त्यांना म्हणलं थांबा, हे पर्यटन स्थळ आहे का? तुम्ही मंदिर बघायला आले का? कसं बांधले, काय बांधले? नाही म्हणे आम्ही दर्शन करायला आलो. मग दर्शन तुम्हाला धर्मनियमाप्रमाणे करावं लागेल, अन्यथा बाहेरून दंडवत करा जा. मग ते आले, मदत बसले आणि त्यांना सांगितलं. याच्यामध्ये माझं काही चुकलं का? का हो?
नाही ना, माहिती देणार.
नाही, माहिती नाही, हे ज्ञान आहे. हे ज्ञान दंडवत घालून स्वीकारावं लागतं.
ज्ञान.
माहिती जनरल नॉलेज सगळी करताय. त्याला तुम्हाला लीळा सांगतो बरं का थोडक्यात, कारण धर्मरक्षण करणं यासाठीच आम्ही इथं बसलेलो आहे. आमच्या नियमाचं आम्हाला पालन करावं लागणार आहे. आणि काही लोक तर काही मंदिरामध्ये पत्ते खेळत बसतात आणि खेड्यापाड्यातले मंदिरामध्ये तर व्यसनी लोक दिवसभर त्या मंदिरात राहतात, राहतात का नाही? खेड्यापाड्याच्या मंदिरामध्ये आम्हा साधू संतांना त्याचं रक्षण करावं लागतं. खरं आहे का नाही? श्री चक्रधर स्वामी की जय. परब्रह्म परमेश्वर अवतार, दयाळू मयाळू कृपाळू कणवाळू, पतित पावन पतित उद्धारक असे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू या कलियुगामध्ये जीवाच्या उद्धारासाठी या महाराष्ट्र भूमीमध्ये परिभ्रमण करीत होते. गावोगावी, खेडोपाडी, वाडी वस्त्यावर जाऊन अधिकारी जीवांना शोधून किंवा अनधिकारी जीवांना अधिकार घडवून त्यांना ज्ञान देत होते, त्यांना प्रेम देत होते, त्यांचं दुःख निवारण करत होते, त्यांना सुखानंद देत होते. अशा पद्धतीनं जीवांच्या उद्धाराचं कार्य करीत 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 सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू हिवरळीला आले. हिवरळी म्हणजे त्या गावाचं आजचं नाव आहे जालना. जालन्याला आले. तेथील श्रद्धावान अधिकारी जीवांची कणव असल्यामुळे तिथे दोन महिने देवानी वास्तव्य केलं. हिवरळीला दोन महिने वास्तव्य केलं. त्या हिवरळीचं आजचं नाव आहे जालना. श्री चक्रधर प्रभूंनी तिथे दिवाळी साजरी केली. दिवाळी झाल्यानंतर भाऊबीज, भाऊबीज झाल्यानंतर तृतीया, कार्तिक शुद्ध तृतीया, आणि ह्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेस आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी खणेपूरला येण्याची तयारी करायला बाईसांना सांगितलं. बाई आयती करा. बाईसांनी तयारी केली. जालन्याचे जे भाग्यवान जीव होते त्यांना तर असं वाटत होतं की परमेश्वराने अजून थांबावं म्हणजे आपल्याला सन्निधान मिळेल, देवाची कृपा मिळेल. परंतु देवाने सांगितलं की आता इथलं सर्व उद्धार कार्य पूर्ण झालेलं आहे आणि पुढे सुद्धा अनेक जीव आमची वाट पाहत आहेत, त्यांच्या उद्धारासाठी आम्हाला जायचं आहे, आम्ही थांबणार नाही. आणि मग सूर्योदयाच्या वेळेस श्री चक्रधर प्रभू आपल्या भक्तिजनांसह जालन्यावरून निघाले खनेपुरीला येण्यासाठी.
आणि सकाळी दहा अकराच्या सुमारास इथं खनेपुरीला पोहोचले. हे खणेपुरी आहे, तुम्ही आता खनेपुरीमध्ये आहेत. इथे पोहोचले सकाळी दहा अकराच्या सुमारास. जालन्यावरून भाटेपुरीला जाणारा हा रस्ता, तिकडून काजळ्यावरून भाटेपुरीला जाणारा रस्ता, दोन्ही रस्ते इथं एकत्र येतात आणि इथून मग भाटेपुरीला जातात. अशा ह्या रस्त्याच्या बाजूला जिथे आपण स्थान दर्शन केलं तिथे एक बाबळीचं झाड होतं आणि त्या बाबळीच्या झाडाखाली श्री चक्रधर प्रभूंना आसन अंथरलं भक्तिजनांनी आणि देव त्या आसनावर विराजमान झाले. हा सगळा परिसर म्हणजे वनराईनी समृद्ध असलेला प्रदेश. खणेपुरी इथून हाकेच्या अंतरावरती आणि हे सर्व खनेपुरीचा हा प्रदेश, हे सगळं अरण्य आणि ह्या अरण्यामध्ये अनेक प्रकारची झाडे, अनेक प्रकारचे वृक्ष असं असताना श्री चक्रधर प्रभू बाबळीच्या झुडपाखाली बसले. आता बाबळीच्या झुडपाला काय रूप आहे का, रंग आहे का, फळ आहे का, फूल आहे का? ते वृक्ष वृक्ष आहे बाबळीचं झुडूप आणि ते बाबळीच्या झुडपाला कोणी जवळ करत नाही. अरण्यामध्ये विराट वृक्ष, फळांचे वृक्ष, फुलांचे वृक्ष असताना सुद्धा हा परमेश्वर ईश्वर अवतार बाबळीच्या झाडाखाली बसला. कारण पतित पावन पतित उद्धारक, जे का रंजले गांजले अशा जीवांना जवळ धरून त्यांचा उद्धार करणारा हा दयाळू मयाळू कृपाळू कनवाळू ईश्वर अवतार. आणि त्यांनी त्या बाबळीच्या झाडाखाली बसले आणि त्या बाबळीच्या झाडातील जीवांचा सुद्धा या ठिकाणी कल्याण आणि भलं केलं. माहीम भट्टांनी या घटनेचं वर्णन केलंय. कांतीये तळी आसन, खनेपुरीला श्री चक्रधर प्रभू आले आणि बाबळीच्या झाडाखाली बसले, हे आवर्जून माहीम भट्टांनी लिहिलेलं आहे. आणि मग श्री चक्रधर प्रभू या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. सकाळी दहा अकराची वेळ आहे, भिक्षेची वेळ झालेली आहे आणि भक्तिजन नाथोबा आणि बाईसा यांनी झोळ्या काढल्या, देवाला दंडवत केला केला आणि गावात भिक्षेला गेले. आणि थोड्याच वेळात भिक्षा घेऊन देव भक्तिजन आले, देवाला दंडवत केला, इथं झोळी दृष्टीकूट केली आणि भक्तिजन सुद्धा देवाच्या समोर बसले. सकाळी दहा अकराची वेळ आहे, भक्तिजन बसलेले आहेत आणि मग देवाने इथे निरूपण केलं. पूर्ण लीळा चरित्रामध्ये इतकं सुंदर आणि श्रेष्ठ आणि उच्च प्रतीचं निरूपण फार दुर्मिळ आणि फार कमी निरूपण आहे. या खनेपूरला दोनशे वर्ष मध्यंतरी कोणी साधूंचं वास्तव्य नसल्यामुळे इथलं निरूपण आणि इथली लीळा त्याचा प्रचार समाजामध्ये झाला नाही.
दोनशे वर्ष मध्यंतरी इथली लीळा आणि इथल्या निरूपणाचा प्रचार झाला नाही, कारण साधू संत असले त्या स्थानाजवळ तर त्या लीळेचा प्रचार आणि प्रसार होतो. आणि असं हे उच्च प्रतीचं निरूपण श्री चक्रधर स्वामी बसलेले आहेत, समोर भक्तिजन बसलेले आहेत आणि मग देव त्यांना म्हणतात, कळवळा आलाय देवाला, अंतःकरण करुणेनं भरून आलेलं आहे, दया माया कृपा करुणा व्याप्त झालेले ईश्वर पुरुष, जीवांची माता कळवळलेले दुःख बघून आणि ते म्हणतात, अरे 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 हा अवघा जणू ठकला ठेला असे, कवनी यांचे ठक फेडिता नाही, तू का ठकलाशी ऐसे कवनी म्हणते नाही. काय निरूपण, किती उच्च प्रतीचं निरूपण आहे. प्रभूंचं हृदय हेलावून गेलेलं हे दुःख बघून श्री चक्रधर प्रभू म्हणतात की ह्या समाजामध्ये हे जे दुःख दिसतंय ना, त्या दुःखाला कारण आहे ठकवणे. हा सगळा समाज ठकवल्या गेलेला आहे, फसवल्या गेलेला आहे, यांना चुकीचं ज्ञान सांगितलेलं आहे, यांना चुकीचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि चुकीच्या रस्त्यामुळे गे मध्ये रस्त्याने गेल्याने हे दुःखात पडलेले आहेत. म्हणजे या समाजामध्ये दोन वर्ग आहेत, एक फसवणाराचा वर्ग, एक फसणाऱ्याचा वर्ग. जगामध्ये हे ठकवणारे आणि ठकणारे पूर्वीपासून होते, आज पण आहेत आणि उद्या पण राहणार आहेत. हे ठकवणारा वर्ग समाजाला ठकवत असतो आणि त्यांचं ऐकून समाज खड्ड्यात पडत असतो. श्री चक्रधर प्रभू सांगतात, प्रभूंच्या सांगण्याचा रोख त्या काळातल्या धर्मगुरूंकडे होता, त्या काळातल्या यादव राजांकडे होता. आणि हे धर्मगुरू या समाजाला काय सांगत होते? ठकवणार ज्ञान. भूताप्रेताची भक्ती करा, समाधीची भक्ती करा, देवी देवता व्रत वैकल्य उपवास तापास, पीडा झाली तर दोन पायाचं बळी द्या, चार पायाचं बळी द्या आणि सती जा. हे ठकवणारं ज्ञान होतं. हे याचं पालन केलं तर या जीवाचं भलं होणार नव्हतं. या जीवाला परमेश्वराने सांगितलेल्या श्रीमद भगवद्गीतेच्या ज्ञानाचं जर अनुकरण केलं तरच यांचं भलं होणार होतं. पण भगवद्गीतेचं ज्ञान ते सांगत नव्हते. या देवतेची भक्ती करा, त्या देवतेची भक्ती करा, व्रतवैकल्य करा, समाधी पूजा करा, असं ठकवणारं ज्ञान सांगत होतं. सती जा. त्या काळामध्ये सती जाण्याचं फार स्तोम होतं. नवरा मेला की लगेच स्त्रिया त्या सरणावरती उडी मारून सती जायच्या. बरं, मनाने जात होत्या का? समाज त्यांना ढोसून ढोसून त्या अग्नीमध्ये लोटत होता. अशी क्रूर प्रथा कुणाच्या सांगण्यावरून चाललेली होती? त्या काळातले धर्मगुरू या समाजाला सांगत होते, सती जा म्हणजे तुमचं भलं होईल. आणि त्यामुळे हे समाज सगळं त्यांना सती जायला भाग पाडत होतं. सरणावरती अशा हजारो गावो गावी स्त्रिया मरत होत्या. आणि श्री चक्रधर स्वामी सांगतात, हा निव्वळ आत्मघात होता.
कारण हे शरीर, ह्या शरीराचं महत्व स्वामींनी सांगितलेलं आहे. या शरीरामध्ये ब्रह्मा आहे, त्या शरीरामध्ये विष्णू आहे, या शरीरामध्ये महादेव आहेत. एक्क्याऐंशी करोड सव्वा लक्ष नऊ देवतांच्या पिंडस्थ या शरीरामध्ये निवास करतात. या शरीरामध्ये संलग्नाच्या रूपाने चैतन्य माया सुद्धा आहे आणि या शरीरामध्ये जीव सुद्धा आहे. आणि या सगळ्यांचं गाव म्हणजे आश्रयस्थान आहे हे शरीर. आणि अशा ह्या शरीरामध्ये जे ब्रह्मांडामध्ये ते सगळं या शरीरामध्ये, ज्याची मान ब्रह्मांडी त्याची पिंडी. आणि असं हे शरीर नष्ट करणं म्हणजे का ब्रह्मांडाची हत्या करण्यासमान आहे. आत्मघात म्हणजे स्वतःचा घात आणि परघात म्हणजे दुसऱ्याचा घात करणे, याच्या एवढं महापाप या जगामध्ये दुसरं कोणतंही नाही. आणि असं हे महापाप करण्याचं, ठकवण्याचं काम या समाजाला ठकवण्याचं काम त्या काळातले धर्मगुरू करत होते. या समाजाला सती जायला सांगत होते, देवी देवतांची उग्र तामस व्रतवैकल्य कर्मकांड करायला सांगत होते. म्हणजे ते समाजाला ठकवत होते, गीतेचं ज्ञान सांगत होते. आणि हा समाज सुद्धा त्यांच्यावर श्रद्धा असल्यामुळे त्यांचं ऐकून तसं करत होता आणि दुःखामध्ये जात होता. आणि हे सगळं दुःख बघून श्री चक्रधर प्रभूंचं हृदय हेलावले. दया माया कृपा करुणेनं त्यांचं मन तळमळत आहे आणि म्हणतात, अरे अरे या समाजाला दुःखातून मुक्त करण्याचं कार्य मला करायचं आहे, माझी प्रवृत्ती आहे आणि हे करण्यासाठीच आम्ही गावोगावी जात आहोत. हा अवघा जणू ठकला ठेला असे कवनी यांचे ठक फेडिता नाही, तू का ठकलाशी ऐसे कवनी म्हणते नाही. असं श्री चक्रधर प्रभूंनी इथं निरूपण केलंय. भक्तिजन तल्लीन होऊन ऐकत होते आणि त्याच वेळेस इथं भारद्वाज नावाचा पक्षी बसला. आता एवढ्या मोठ्या अरण्यामध्ये एकटाच पक्षी राहतो का? अनेक पक्षी असतील ना, बरोबर आहे का नाही? पण त्या पक्षाचा उल्लेख केला नाही आमच्या माहीम भट्टांनी. का? कारण शास्त्रामध्ये असं सांगितलंय, आमची परंपरा आहे, ज्याच्या हृदयामध्ये ईश्वराचं नाम त्याच्याशीच आमचं नातं. इकडे रस्ता सुद्धा मी केलेला नाही रोडला. का नाही केला? रस्त्याने जाणाऱ्या रिकाम्या लोकांशी आमचं काही देणे घेणं नाही. जो कोणी इथं विचारत विचारत येईल की आमचे श्री चक्रधर प्रभू इथं खनेपुरीमध्ये आले होते, त्यांचं स्थान कुठं आहे, असं तो विचारत विचारत येईल आणि तो इथं आला, तो देवाला हुडकत हुडकत आला, म्हणून तो आमचा आणि आम्ही त्यांचे. तुम्ही हुडकत हुडकत देवाला आले, तुम्ही आमचे आम्ही तुमचे. आणि रस्त्याने हजारो लोक चाललेत, त्यांच्याशी आम्हाला काही देणे घेणं नाही, कारण ज्याच्या मनात देव त्याच्याशीच आमचं नातं, तो परमार्गाचं नातं, अच्युत गोत्री यांचं नातं. म्हणून इथं अनेक पक्षी असताना सुद्धा माहीम भट्टांनी लीळा चरित्रामध्ये फक्त भारद्वाज पक्षाचा उल्लेख केलेला आहे. आणि तो पक्षी देवाचं ते पाहत होता, बाबळीच्या झाडाखाली देव बसलेले आहेत आणि भक्तिजनांना निरूपण चाललेलं आहे.
दया माया कृपा करुणेनं देवाचं हृदय भरून आलेलं आहे, ओथंबून आलेलं आहे. हा, आणि कृपेचा पाना फुटलेला आहे त्या माऊलीला. आणि किती या लेकरांना आनंदाचं स्तनपान करू एवढी त्यांना म्हणजे प्रवृत्ती झालेली आहे श्री चक्रधर प्रभू. आणि हे पाहिल्याबरोबर तो भारद्वाज पक्षी वेधला आणि देवाच्या जवळ येऊन बाबळीच्या झाडावर बसला आणि देवाचं दर्शन घेऊ लागला. दर्शनाचा आनंद त्याला मिळू लागला. ज्याप्रमाणे वृंदावनामध्ये बाळ श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांसह गायी घेऊन राखायला चरायला जायचे, त्यावेळेस एका कदंबाच्या झाडाखाली देव बसायचे, सगळ्या गायी चरायच्या त्या यमुनेकाठी. आणि मग बाळकृष्णाचं रूप निहाळण्यासाठी तिथे वनचर यायचे, पक्षी यायचे, मोर वगैरे यायचे, झाडावर बसून त्या श्रीकृष्णाचं रूप पाहायचे आणि गायी वगैरे हरणं वगैरे येऊन देवाचं रूप निहाळायचे. इतकं त्यांच्या ठिकाणी वेदशक्ती होती. नदीनं चाललेले असेल तर त्या यमुनेमधले जलचर मासे वगैरे श्रीकृष्णाचं रूप घेण्यासाठी पाहण्यासाठी यायचे. तसं इथं श्री चक्रधर प्रभूंचं रूप पाहण्यासाठी भारद्वाज वेधलेला होता, येऊन बसलेला, बराच वेळ झालेला, निरूपण आटोपलेलं. आणि मग बाईसाला तळमळ लागली की बाबांना आरोग्याला उशीर झालाय. आणि मग इथं उपहार देवाला, देवाची आरोगना झाली. नंतर भक्तिजनांनी भोजन केलं, प्रसादाचं भोजन झालं. बारा एक वाजले होते, थोडा वेळ देव थांबले आणि आता इथलं जीवोद्धाराचं कार्य आटोपलं. आता पुढे निघाले देव निघाले, बाईसाने आसन घेतलं, भक्तिजन देवाच्या मागे चालू लागले. आता तो पक्षी देवाचा झालेला होता. आता त्याला या जगामध्ये, या नश्वर अशा या जगामध्ये काहीच आकर्षण उरलेलं नव्हतं. तो देवाकडे वेधल्या गेलेला होता. आणि देव निघाले, तो पक्षी त्या झाडावरून उडाला, झुडपावरून, आणि समोर रस्त्याच्या मधोमध येऊन बसला आणि देवाचं दर्शन घेऊ लागला. दर्शनाचा आनंद मिळू लागला त्याला. आणि मग देव तिथे गेले, थांबले आणि लखुदेवबाला तो पक्षी दाखवला. त्या दाखवला म्हणजे त्याचं सगळं आचरण यांना बोधप्रद होतं सर्वांना, म्हणून तो दाखवला. आणि देव म्हणाले, पुण्य महात्मे हो, हे पाखरू कवनी ठाईचे ऐसे तुम्ही जाणत असा? हे पाखरू कुठल्या याची तुम्हाला जाणीव आहे? लखुदेवबा समोर आले, म्हणाले जी जी. तो झाडावर येऊन बसला होता, आपल्या दर्शनाने तो अगदी गुंग झालेला होता. देव म्हणाले, पहा आमच्याकडे मानुषे तरी मानुषे, पाखिरवे तरी पाखिरवे, गोरुवे तरी गोरुवे, याते देखती आणि पाठी येऊची लागती. अहो, हा पक्षी आमच्याकडे वेधल्या गेलेला आहे. आम्ही एवढी वेदशक्ती या कलियुगामध्ये धारण केलेली आहे. माणसं असो, पशु असो, पक्षी असो, आमचं दर्शन झाले की ते आमच्याकडे वेधले. लोणारला शिंगणाचा कानरदेव तो आमच्याकडे वेधला. वेरूळला वेदशाळेतले जे बटू होते किंवा राजदरबारामधले जे सभाजन होते ते सुद्धा आमच्याकडे वेधून दर्शनाला आमच्याकडे पैठणला यायचे. एके दिवशी राजसभा अगदी रिकामी रिकामी, राजा आला पाहायला, सभेमध्ये कोणीच उपस्थित नाही. सेवकाला विचारलं की आज सभेमध्ये कोणीच कसं नाही, कुठे गेलेत?
सेवक म्हणाला अभय द्याल तर सांगतो. म्हणे अभय आहे. म्हणे श्री चांगदेव राऊळ नावाचे एक ईश्वर पुरुष पैठण आलेत आणि त्यांच्या दर्शनाला ही अवघी सभा गेलेली आहे. माणूस तरी माणूस आमच्याकडे माणसं वेधतात, प्राणी वेधतात. नांदेडला गाई वेधल्या, सालबर्डीला ससा वेधला, आणि आता पहा इथं हा भारद्वाज पक्षी आमच्याकडे वेधलेला आहे. असं आम्ही वेदशक्ती धारण केलेली आहे. भक्तिजनांना मोठं आश्चर्य वाटलं. पक्षी देवाकडे वेधला. अहो माणसाला चार शब्द ज्ञानाचे सांगून त्याला धर्माचा लळा लावता येईल, त्याला बुद्धी तरी आहे, ज्ञान सांगितल्यावर समजेल. पण त्या पक्षाला देवाचं महत्व कुणी सांगितलं होतं का? हा आश्चर्य आहे का नाही? भक्तिजन त्या पक्षाकडे बघू लागले की पहावा हा पक्षी सुद्धा देवाकडे वेधल्या गेलेला आहे. आश्चर्य वाटलं भक्तिजनांना. आणि मग देव त्या पक्षाला म्हणाले, महात्मे हो, आता तुम्ही जा. आता जा म्हणजे दूर लोटण्याचा हा विषय नाही, कारण दूर लोटण्याचा हा विषय नाही, कारण देव हे दयाळू, मयाळू, कृपाळू, कनवाळू आहे. माता आहे ती जीवाची. आणि मातेला काय वाटत असतं सतत की माझ्या लेकराला कणभर सुद्धा दुःख होऊ नये. आणि म्हणून देव हे माता आहे, दयामया कृपा करुणेचं त्यांच्यामध्ये एक प्रकारचं ओठंबून आलेलं होतं. हा भारद्वाज पक्षी त्याचं सगळं वन सोडून आता माणसामध्ये भक्तिजनांसोबत आता राहणार होता. आणि वनातला प्राणी मनुष्याच्या मेळ्यामध्ये राहिला तर तो सुखा समाधानी राहू शकणार नाही. त्याला कोणी खडा मारेल, त्याचा पंख ओढेल, त्याची शेपटी ओढेल, उपद्रव होईल. आणि म्हणून देवाला वाटत होतं एवढं सुद्धा याला होऊ नये. आणि म्हणून देव म्हणतात, महात्मे हो, आता तुम्ही जा, तुम्ही आता तुमच्या क्षेत्रामध्ये जिथं आहे तिथून आमचं चिंतन करा आणि मग आम्ही तुमचा नक्की उद्धार करणार आहोत. असं त्या जा म्हणण्याचा भाव होता. महात्मे हो, आता तुम्ही जा. आणि ती आज्ञा त्या पक्षाला कळाली. त्याने एक परिक्रमा केली, देवाचं दर्शन घेतलं आणि तो निघून गेला. पुढे चालून त्याचा उद्धार झाला. आणि त्या दिवशी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भक्तिजनांसह आणि भाटीपूरला आले. तिथं देवांनी मुक्काम केला, तेथील जीवांचा उद्धार केला. तिथून गाडेसावर गावला गेले, करडगावला गेले, तिथून ढाकेफळला गेले, आहेरमलला गेले, माणिकधनला गेले आणि तिकडे पुढे रामसगाव वगैरे करून पंचाळेश्वरच्या प्रदेशामध्ये गेले आणि तिकडच्या जीवांचा उद्धार केला प्रभूने. अशा पद्धतीनं इथे भारद्वाज पक्षाला वेध झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की मी वयाच्या सहाव्या वर्षी या संन्यास मार्गामध्ये म्हणजे मार्गमेळ्यामध्ये आलेलो. एकोणीसशे बहात्तर पंच्याहत्तरचा तो काळ, त्या काळामध्ये पहिल्यांदा मी इथली ही लीळा ऐकली. शेवलीकर बाबांचा मार्ग होता बोरीला आणि मार्गामध्ये असताना कल्लूरकर शेवलीकर बाबा गुरुवर्य आणि त्यांना डॉक्टरनी सांगितलं होतं की तुम्ही संध्याकाळी रोज फिरायला जात जावा. आणि बाबा त्यावेळेस पोथी झाली चार वाजता की मग फिरायला निघायचे. आम्ही लहान लहान मुलं बाबांच्या सोबत जायचो आणि मग आम्ही जे वाटेल ते प्रश्न बाबांना विचारायचो. एका मुलाने प्रश्न विचारला की बाबा प्रसाद वंदन करत असताना हातामध्ये ताट असताना प्रसादाचं हा अंगठा आणि हा अंगठा कपाळाला लावून नंतर प्रसाद वंदन का करतात? हा त्या मुलाचा प्रश्न. आणि बाबांनी उत्तर दिलेलं होतं की प्रसाद हे अत्यंत पवित्र आहे. आधी हात जोडून त्या प्रसादाला वंदन करायचं असतो, मग ते प्रसाद हातात घ्यायचा असतो, मग कपाळाला लावून वंदन करायचं असतं. आणि दोन्ही हात गुंतलेले असल्यामुळे असे दोन्ही अंगठे लावले जातात, म्हणजे दोन हात जोडण्याचा तो अर्थ आहे. मी बाबांना विचारलं होतं की बाबा लीळा स्मरण करतो आपण, करायला सांगता आपण, चतुर्विध लीळा आहेत, मग तुम्ही कोणती लीळा आठवता? एकाच वेळेस तर पूर्ण लीळा चरित्र आठवू शकत नाही. एक लीळा आठवल्यानंतर पुढची लीळा, पुढची लीळा आठवल्यानंतर पुढची लीळा, मग तुम्ही कोणत्या लीळेचं चिंतन करता? तर बाबांनी सांगितलं होतं भारद्वाज वेद या लीळेचं मी चिंतन करत असतो. त्या काळामध्ये मला एकोणीसशे बहात्तर पंच्याहत्तर मध्ये ह्या लीळेचं पहिलं मला ऐकायला मिळालं. अशी ही लीळा वेदवंत आहे, ज्ञानी यांच्या स्मरणामधली लीळा आहे. अशा ह्या लीळेचं चिंतन स्मरण केलं तर जीवाला परमेश्वराकडे वेध होतो, परमेश्वराकडे वेध झाल्यानंतर बोध होतो, अनुसरणाकडे प्रवृत्ती होती. अशी ही उच्च प्रतीची लीळा या ठिकाणी आहे. आपण ती नित्य ती लीळा आठवत जावे. अशी लीळा आता मी लीळा म्हणतो, तुम्ही शांत चित्ताने नेत्र मिटून तुम्ही त्याचं श्रवण करा. श्री चक्रधराय नमः. मार्गी वेदे भारद्वाज गमन, मग गोसावी तिजेच्या दिशी बीजे केले. खवनापुरिये वायव्ये कांतिये तळी आसन, बाईशे आणि नाथोबा भिक्षे खवनापुरिये गेली. गोसावी जवळी लखुदेवबा होते, दोघे भिक्षा करुणी आली. झोळिया दृष्टीपूत केलिया, सर्वज्ञे म्हणितले पुण्य महात्मे हो. अवघा जणू ठकला ठेला असे, कवनी यांचे ठक फेडिता नाही. तू का ठकलाशी ऐसे कवनी म्हणते नाही. जी जी म्हणोनी उगेची होते, मग ते थोनी गोसावी बीजे केले. भारद्वाज कांटियेवरी बैसला होता, तथा मार्गी बैसला होता. मग गोसावी बीजे केले, आणि उडोनी मागुता मार्गी बैसला. सर्वज्ञ म्हणितले पुण्य महात्मे हो, हे पाखरू कवनिये ठाईचे ऐसे जाना, जी जी तिये कांटियेचे. सर्वज्ञ म्हणितले येथ मानुषे तरी मानुषे, गोरुवा तरी गोरुवा, पाखिरवा तरी पाखिरवा, वेधुवाती ते काई पा शोधू.